ओ अर्पिता ताय, काय करायला?
काय? अहो पवनचे पप्पा, तुम्हाला येता जाता ही कॉर्नर ती कॉर्नर दिसत असेल की.
हा. आ, काय त्या कॉर्नरनं तर वैताग आणलाय बघ अर्पिता.
मग आता न
हे कॉर्नरवरनं त्या कॉर्नरवरनं सारखं कॉर्नर कॉर्नर गाडी वळवायचं, मला वैताग वैताग आलाय बघ नुसता. काय सांगाय तुला.
अहो ती कॉर्नर बघाच तर कॉर्नर असते. मी मी खायचा कॉर्नर आणलाय बघा.
हा. असला कसला खायचा कॉर्नर? काय जगा निराळा आहे काय कॉर्नर? कॉर्नर कुठं खात असते तू? काय तर बडबडू नको बघ अर्पिता तू. संध्याकाळ झाली म्हणून काय तर लागली बडबडायला.
हो काही स्वीट कॉर्नर आणलाय खायला मी.
हा. आला लागला स्वीट कॉर्नर. काय मका आणली काय? वर दाव जरा चांगली दिसावं असं. हा, तसं कसली असती गो ती मका नेमकी? तर बघा मित्रांनो, आमच्यात स्वीट कॉर्नर मका आणली अर्पितानं. कसली कॉर्नर? स्वीट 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 छान आहे की मग.
हम्म. हम्म.
अं, त्यात ही मका तर आहे ना भरपूर खाण्याजोगी?
हाय की.
बरं, किती रुपयाला कणीस आणलं ग अर्पिता तू?
दहा रुपयाला एक.
किती आणली?
दोन आणले ती.
दोन आणले. तुला एक आणि मला एक आणलं काय मग?
हम्म.
तर अं, एक खाणार आहे असं ऐकायला भेटलंय, खरं आहे का?
एक खाणार आणि एक बाला ठेवणार आहे पण.
बरं, ती बियाला कसं ठेवणार, काय काय करणार सांग बरं जरा, मला कळू दे तुझं.
अहो पवनचे पप्पा, सोलणार आहे म्हणजे पाला काढणार आहे ह्याचा पूर्ण.
हां. हां, पाला काढून खाणार का ती?
हा, एक खायचं आणि एक तसंच वाळत ठेवायचं वर.
हां. आता म्हणजे ती पाला काढून वाळत ठेवायचं का कसं काय नेमकं?
हा, पाला पडून तसंच वर ठेवायचं पत्र्यावर.
पत्र्यावर ठेवायचं, मांजर खाऊन जाईल की.
होय, अहो, काय करावं मग?
मग काय तर जुगाड आठव की त्याला.
हम्म.
काय करशील मग?
साखळीनं बांधून ठेव.
कशाला?
कणसाला.
अरे देवा, साखळी तुटल का कणीस तुटल का अर्पिता?
साखळी.
साखळी तुटल, कणीस तुटायच नाही पण. हा लगा अर्पिता, तू लय डोकं गजब चालवते अगं, दुसऱ्याचं डोकं हँग होईल की.
हम्म. हम्म.
हा.
होय होय.
काय हा म्हणते, पाणी बिणी पिली नाही काय?
अहो पवनचे पप्पा, काय झालं माहिती का तुम्हाला?
हा, काय झालं अर्पिता?
अहो स्वीट कॉर्नर स्वीट कॉर्नर म्हणून कणस आणले.
हा.
मग काय सपक सुळ कणस आहे, सपक सुळ.
सपक सुळकंस आहे ती होय?
आपल्या कणसावनीच कणस आहे.
अरे देवाला, त्या आजीबाईनं फसवलं काय कंस घेताना तुला?
मग काय चालली होती पुढं, हे अर्पिता थांबले भारी कणस आहे ते, अर्पिता थांबले भारी. कशाची लय भारी आणि फी भारी.
अगं हा.
डबल ढेकच आहे ती.
अगं निबरडक नाही ती अर्पिता, त्याला शिजवून खावा लागते ती, तवा ती मग मऊ मऊ होते ती पूर्णावणी. कळालं का तुला?
बरं बघू.
खायचं कधी माहित नाही, लागले आता स्वीट कॉर्नर स्वीट कॉर्नर करायला. तिथलं नुसतं माळावरचं कॉर्नर तुला माहित आहे तर बघ, स्वीट कॉर्नर कधी बघितलंय तर का तू?
बरं असू दे की. अहो.
आता शिजवून खाते की मग बघू कसं लागतंय.
हा लय छान लागतंय. तुला माय ह्याच्या आधी खाल्लंच नाही काय तू?
मला त्याचं नाव सुद्धा माहित नव्हतं.
हा, इथं आल्यावर नाव पण माहीत झालं का नाही तुला?
हम्म.
बघ मग किती तुझं भारी नशीब आहे, हाय का नाही सांग बर.
हाय हो खरं.
लय मोठं नशीब आहे तुझं अगं, तरी तुला कळना काय बोलावं तुला आणि काय नाही मला कळना बघ अर्पिता.
हम्म.
हा बरं जाऊ दे, आता काय कर माहिती आहे, पाला काढून ठेव.
मग काय. हम्म.
आता थोड्या वेळानं पाला काढून ठेव. सकाळ सकाळी मग आपण त्याला काय करू माहिती आहे का, एक पातेलं घेऊ, पातेल्यात आपण त्यात पाणी टाकू, त्यात चटणी मीठ तेल फोडणीचं साहित्य, थोडी साखर घालू त्यात बरं का.
हम्म. हम्म.
आणि सकाळ सकाळ शिजू घालू.
आणि आपण एवढं तिखट टाकू हा?
हा, एक पाव किलो तिखट टाकू एका कणसाला.
हा. आणि अर्धा किलो मीठ टाकू.
हा, अर्धा किलो मीठ.
आणि शेंगदाण्याचं कूट पण टाकू.
हा, चवीसाठी टाकला तर काय अडचण नाही. आणि गुळ किती टाकायचा मग?
पाव किलो.
पाव किलो गुळ भागेल का तेवढ्यात?
बाकी.
बर, पाव किलो गुळ टाक. आणखी काय असतंय मग?
हम्म.
खायचं तेल.
एक दोन चार पळ्या टाकू.
हा, दोन चार पळ्यात भागते, चविष्ट लागल चौदरा, बरोबर का? आणि कोथिंबीर किती टाकायची अगं सुगरण?
एक पेंडी.
एक पेंडी भागल का?
मग
भागते एक पेंडी? बरं बरं. आणखी काय काय असतंय मग?
काय नसते.
मसाला कुठला? मसालाही टाकावा लागेल काहीतरी.
सुहाना सांबर असले टाकू.
हां, बर बर बर, चालतंय. आणखी काय असतंय ग? काय तर असतंय की तसलं, काय मला नाव आठवना ग. कांदा लसूण टाकावं लागत नाही का त्यात?
हा.
कांदा लसूण आणखी काय असतंय?
कोणी केलं होतं का असं?
मग तू पण लागली सांगायला मला खरं टाकायचं असले म्हणे.
विचारायला लागला म्हणून सांगितलं मी.
असं उलट सुलट सांगायचं असतं का मग?
चटणी सा टाका, मीठ टाका, कूट टाका.